Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
धानोरा येथे वार्ड नंबर दोन रोडलगत नाली नसल्याने नागरिकांच्या घरामध्ये घुसले पाणी, ग्रामपंचायत प्रशासनाने लक्ष देण्याची गरज. राळेगाव तालुक्यातील धानोरा येथे वार्ड नंबर दोन हा वार्ड रोहिणी गावाकडे जाणाऱ्या रोडलगत आल्यामुळे गावातले पाणी रोड क्रॉस करून जाता येत नसल्यामुळे तिथे ग्रामपंचायतने डोला टाकून पाणी पास करून द्यावे. ग्रामपंचायत प्रशासन गावामध्ये नालीची पाहणी करताना तसेच कुठे दिसत नाही, त्यामुळे धानोरा गावात नागरिकांच्या घरात पाणी घुसले आहे. याची पाहणी करताना आतापर्यंत लोकांना दिसलेच नाही. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाने तातडीने या गंभीर समस्यांकडे लक्ष देऊन वार्ड नंबर दोन मध्ये प्रत्यक्ष नाल्यांची लहान मुलांना घराच्या बाहेर सुद्धा चिखलामुळे येता येत नाही, तसेच मथारे माणसं सुद्धा घसरून पडलेले आहे, तरी ताबडतोब डोला टाकून मुरुम गिट्टी किंवा सिमेंट टाकून रोड मधलं पाणी काढून द्यावे, अशी धानोरा येथील वार्ड नंबर दोनच्या ग्रामस्थांची मागणी होत आहे. राळेगाव तालुका प्रतिनिधी प्रवीण पन्नासे.